नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचं हे वातावरण आहे आणि हा जो व्हिडिओ आहे हा छोटासा सापाचा, तर हा आहे संध्याकाळचा. हे बरोबर 7:45 8 वाजता मळ्यातनं आलेले. तर छोटूसा हा साप आहे का, तर आपल्या घरामागे जे गवत वाढलेले आहे तिथं आपली काय जागा नाही, तरी पण आपण ना मुलांच्या सेफ्टीसाठी आपल्यासाठी आपण तणनाशक मारलं होतं आणि तिथली जागा क्लिअर पण झालेली आहे. ते तुम्हाला पुढं स्किप न करता व्हिडिओ पहा, तिथं तुम्हाला दिसणार की आपण किती स्वच्छता केलेली आहे घरामागची पण आणि घरापुढची पण. पण जिथं काय गवत आहे तिथून तर येणारच. आणि कसं शेवटी हे प्राणी आहेत, जिथं त्यांना मार्ग दिसेल तिथं येतात. आपलं काम आहे की स्वच्छता वगैरे राखायचं. आणि हा तुम्ही म्हणचाल एखाद्या प्राण्याला मारू नये, पण हा प्राणी असा आहे की त्याला न मारता अजिबात चालत नाही. बघ परत आपल्याला धोका निर्माण होतो. तर हा व्हिडिओ आहे आजचा. तर सकाळ सकाळ मनू आपले फरून आले आणि ती दूध आणि चपाती तिला लागते. आणि सईपरीची सकाळची शाळा होती. म्हटलं माझं तर मी आवरलंच होतं आणि पहिला चहा ठेवला. चहा झाल्यानंतर लगेच रवा भाजायला घेतला. तर आठवडाभराचा एकदमच रवा वगैरे भाजून ठेवते. आता ते संपले, म्हटलं आता फ्रेशच मुलांना रवा भाजावं. तर शिरा करायचा होता आज. तर मुलांबरोबर आमचा हे नाश्ता. आणि शिरा असलं की अगदी थोडं थोडं क्वांटिटीमध्ये आम्ही खातो, जास्तीचं काय नाही. शेवटी गोडाचा पदार्थ जास्तीचं काय जात नाही. पण सईपरी म्हणाले की आज शिराच पाहिजे, थोडंसं बदलून बदलून नाश्ता देते आणि मुलांना पण थोडं बरं वाटतं. तसंही शाळेत पौष्टिक आहार त्यांना घेणं म्हणजे कंपल्सरी आहे बरं का. आपल्या घरातल्यापेक्षा भात खूप छान भात असतो, जसे की सोयाबीन आणि प्रत्येक भाज्या, वाटाण्यापासून ते चवळी मटकीपासून ते सगळं जितकं काही भाज्या आहेत ना, सगळं त्या भाज्या भातामध्ये ॲड असतात. एक प्रकारची खिचडीच म्हणा की. आज मी तुम्हाला बिना पाण्याचा वापर करता झटपट ताक कसं बनवायचं हे सांगणार आहे. जी आपण आठवड्याभराची साय साठवली असते का, मिक्सरमध्ये घालून घ्यायचं जितकं घालायचं तितकं, आणि बिलकुल पाण्याचा न वापर करता आपलं मिक्सरचं ग्राइंड फिरवून घ्यायचं. तर आपल्याला अंदाज कळतो बरं का. आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं साय असतं, बघू शकता अगदी घट्ट असं गोळा निर्माण झालंय. तर त्यावेळेस असा जर गोळा निर्माण झाला, फक्त अर्धा ग्लास किंवा 1 कप पाणी वतून घ्यायचं आणि परत एकदा मिक्सर आपलं फिरवून घ्यायचं. तर तुम्हाला सांगते अगदी 2 मिनिटात आपलं लोणी तयार होतं. तर ताक ताक वेगळं, लोणी लोणी वेगळं, तर तुम्हाला लगेच दिसून येईल. हे बघा, फक्त 2 मिनिटात आपलं ताक करायचं झालं. तर ताक ताक वेगळं करा. आणि एका कढईत मी पाणी घेते नेहमी, तर पाण्यामध्येच मी लोणी टाकून घेते. परत ते लोणी 3-4 पाण्याने धुवून घेत असते.
तर सकाळची वेळ होती बरं का आणि सकाळ सकाळीच लोणी केव्हाही काढून घ्यायचं, लवकर लोणी निघतं. आणि विशेष म्हणजे लोणी जे काय आपलं साय आहे ते गार असायला पाहिजे, पटकन आपलं मिक्सरमध्ये होऊन जातं. आणि अशा पद्धतीनं तुम्ही ताक करून बघा, झटकीपट तुमचं ताक होऊन जातं. आता बघा, ताक केलं म्हटलं की मिक्सरचं भांडं चिकट होणार. तर लिंबू आहे माझ्याकडे, लिंबू घ्यायचं आणि आपलं कोमट पाणी घ्या, गरम घ्या, माझ्या हाताला चटका बसणार नाही इतकं गरम पाणी मी घेतलंय. तर त्याच्यामध्ये मी लिंबू घेतले पाण्यामध्ये, लिंबाने केव्हाही ना तेलकट तुपकट आपलं सहज निघून जातं. आता हे बघा, तुपाचं एक भांडं मी घासायला घेतले, जेणेकरून ना तूप आता फ्रेश मी त्यात ओतणार आहे. आणि आपलं साईचं भांडं, मिक्सरचं भांडं, इतके भांडे आहेत. तर कोमट पाण्याने बघू शकता मी हात न लावता, जोर लावून न चोळता अगदी व्यवस्थित असं चिकट भांडे निघून जातात. काहींनी माहीत नसतं की गरम पाणी लगेच निघतं. जे नवशिकं असतात ना त्यांच्यासाठी मी खास सांगते, केव्हाही चिकट भांडे जर असतील लोण्याचे, ताकाचे, एखाद्या वेळेस नॉनव्हेजचे, त्यावेळेस सरळ लिंबू आणि आपलं कोमट पाणी घ्यायचं आणि निघून जातं. परत कोमट पाण्याने आपले भांडे बघा किती स्वच्छ निघालेत. ह्याच्यानंतर मात्र मी आपलं जेव्हा मी भांडी घासते ना त्यावेळेस भांड्यामध्ये हे घेऊन आपलं भांड्याचं साबण कुठलंही तुम्ही वापरत असाल त्या साबणाने अगदी स्वच्छ असे भांडे निघतात आणि जास्तीचा काही त्रास होत नाही. आणि तुम्हाला अजून एक सांगते, आता माझ्याकडे एकच मिक्सरचं भांडं आहे, तर ह्याच्याला खूप लोड आहे. जसं की लसूण खोबरं करते मी, आता शेंगदाण्याचं कूट, बरंच काही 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 काय असतं, तर कुंबट कुंबट वास येत असतो. बघा तुम्ही चेक करा तुमच्या घरातल्या मिक्सरच्या भांड्याला, तर असा वास येऊ नये आणि ब्लेड सुद्धा आपलं कार्य राहावं यासाठी जे लिंबूचं साल वगैरे असतं ना ते फेकून न देता आठवड्यातून एकदा ना मी असं मिक्सरच्या भांड्यामध्ये लिंबू फिरवून घेते आणि भांडं तर स्वच्छ निघतं, ह्यात काही प्रश्न नाही, पण ब्लेड पण आपलं एकदम कारी राहण्यास मदत होतं. आणि दुसरी गोष्ट, जे कुंबट कुंबट वास येतं ते येत नाही. तर सकाळची देवपूजा वगैरे झालेली आहे आणि बागेत आता सध्या आपले फुलं भरपूर आहेत. मोगऱ्याचं असेल तर मोगऱ्याचं घालते जास्त. हे गुत्ताच नाही ना.
पोरी बी तसंच करते, बिन तेल लावता का नाही करते. तेल लावायला लागतं, तेला शोक निघत नसतं.
आवा आई, ती मेहंदी अडकल्या व. तर तेल लावणं चालू आहे. जे काल मेहंदी लावले होते ना त्यामुळं केस गुंतून पडलेत आणि कलर पण चांगला बसलाय. एवढं मेहंदी लावलंय, एक केस रंगलं नाही पुढचं. आणि सईपरी गेलेत आपलं शाळेला. आईंचं एक सकाळी कामच आहे बरं का, सईपरीला दररोज सकाळ संध्याकाळ झोपताना तेल लावतात, परत उठले की आंघोळीच्या अगोदर किंवा आंघोळ झाल्यानंतर तेल लावतात. त्यामुळे सईपरीचे केस खरं सांगू खूप दाट आहे. जसं की पार्लरमध्ये जेव्हा आम्ही कट करायला जातो तेव्हा पार्लरवर ताई सुद्धा म्हणतात की तुमच्या मुलीचे केस किती दाट आहे. तर त्याचा एक राज सांगू का तुम्हाला, तेल तुम्ही कुठलंही वापरा, असं काही नाही की हे तेल वापरा ते तेल वापरा. आपल्या कुवतीनुसार आपलं जे काही खोबऱ्याचं तेल आहे, साधं असो भारी असो, ते तेल दररोज सकाळ संध्याकाळी किंवा दररोज एकदा तरी मुळाशी अगदी लावून चोळलं का अक्षरशः आई तेल लावले की डोळ्यात उतरतं. मला सध्या डोळ्यात तेल उतरते, फक्त आई टाळूवरती हलक्या हाताने फिरवतात, त्यामुळे साईपरीचे पण केस दाट आहेत. मी पण महिन्यातून 15 दिवसातून आईंकडनंच तेल लावत असते. जेव्हा मला कंटाळा येते मी सरळ आईंकडे जाते, तेल लावा आणि गुंता पण काढून द्या मी बोलत असते. तर आईंची काय किरकिर बिरकिर नसते बरं का, उलट ते खुश होतात की हा चल तू पण तशीच पोरं तसंच तेल लावत नाही काय नाही, हा त्या वरडणं चालूच असते. तर आई एकदम सावकाश असं गुंता काढतात केस वगैरे नो म्हणजे असं त्याला नुकसान न पोचता. तर मेहंदी लावली होती ना काल, केस तर खूप छान असे रंगलेत, दाखवाय म्हटलेलं पण कॅमेरा धरायला कोणच नव्हतं त्यामुळे नाही दाखवले. काल जी मेहंदी लावली होती मेहंदी छान रंगले बरं का, आणि इतकं गुंता झालेला अगदी कोरडे केस पडलेले. तर आईंकडनंच म्हटलं तेल लावून घ्यावं, तर आईने तेल लावून गुंता वगैरे काढून अगदी मौसूत असे केस करून दिलेत. म्हटलं आता आपल्या झाडांना बऱ्यापैकी बरेच असे वाढलेत, तर स्टेप वगैरे त्याला काय आलंच नाही. तर म्हटलं आता खालचं खालचं बुडातलं आपलं कापून घ्यावं, म्हणजे काय होतंय खालच्या बुडातलं तर झाडं अगदी व्यवस्थित अशी जर कापली गेली ना तर उंच अगदी छान असं जाते. म्हटलं कात्री घ्यावं, तर ही कात्री आहे आपली झाडे कट करायची. तर म्हटलं आता मोगऱ्याचं जे झाड आहे ना तिथून चालू करावं, मग पारिजातकाचं तुम्हाला दाखवते मोगऱ्याचं. त्याचं थोडंफार सीझन पण गेलं. तर मे महिन्यापासून त्याला फुलं लागतात बरं का, मे जून, आता आहे जुलै, जुलैचा पहिला आठवडा आहे. तर ह्याला आता जास्तीचं कळ्या लागत नाहीत, का कळ्या लागत नाहीत ते सांगते. जास्तीचं असं फुटले ते झाड, म्हणजे म्हणजे काय म्हणतात क्षमतेपेक्षा जास्त फुटून गेले, त्यामुळे त्याची शक्ती गेली. तर त्याला ना असं व्यवस्थित एकदम छान असं सेप देणार आणि विशेष म्हणजे जास्तीचं अडचण होणार नाही. विचूकाटा आता तुम्हाला दाखवले काल, काही ते चिंदी मी लावून ठेवलेली असते दाराला कायमची, थोडंसं पट आहे तर विचूकाटा येण्याची शक्यता असते. मस्त आपल्या गार्डनमध्ये भरपूर स्वच्छता आहे. पण ह्या बाजूला तुम्हाला दाखवते, आपण जिथं गवत फवारलं होतं का गवतावरती औषध, तितकं सगळं क्लिअर झालंय. बाकीचं सगळं असं आहे असं गवत हे दाखवते तुम्हाला. रात्री जे साप आला होता ना तर का इकडून आलेलं आहे, तर तो साप होता इथं आलेला, बरोबर हो का इथं आलेला. तर आपण जे तणनाशक मारलं होतं ना आपल्या घरामागे, तर हे बघा जितकं आपली जागा आहे तितकं आपण मारून घेतलं. बघू शकता किती म्हणजे ते पॉवरवाला तणनाशक असेल, तर सगळं हे तण मारलंय आपल्या एरियातलं, हे बघा पूर्ण. आणि इथं स्वच्छता आहे म्हणून काय झालं तर येथे बघा पूर्ण असं भरपूर असं गवत आहे, तर येथूनच आलं असणार आहे, तर डायरेक्टली आलं आपल्या एरियात. तर चला तर आधी मोगऱ्याचं कट करून घ्यावं म्हणते. हे बघा मोगऱ्याचं किती वाढलंय, एकाच जागी बरंच झाडं गुंतून गेलेत, मोगरा, जास्वंदी, पपई, सीताफळ सगळंच. आधी मोगरा कट करून घेऊया. माझी थापे असेल वाटलं, सुरुवात ह्याच्यावरच करावं, सीताफळमध्ये येते ना. तर बघू शकता सीताफळ सीताफळ एका थापेला बरेच असे सीताफळ लागले आहेत. परत ह्याला कळ्या फुलं पण भरपूर आलेत. प्रत्येक पानास फुलफळ आहे बरं का आपल्या ह्या सीताफळाला. तर हे कॅन्सल. तर आपलं जे काय आहे तर मोगरा कट करणार आहे बरं का. तर ह्याच्यावरती ना पांढरं पांढरं असं रोग पडतंय, तुम्हाला दाखवू का जास्वंदीवरती? हे बघा, हे असे रोग पडते. आणि ज्यांना कोणाला असं लावायचं असेल ना थापी मोगऱ्याची, तर तुम्हाला सांगू का, आता हे जे जाड थापी असते ना, तर ही जाड थापी खट करून लावलं तर पण चालतंय. आणि ही ही जी थापी आहे ना, तर ह्याला पण असं ना कट करून लावलं का 4 ते 5 दिवसात फुटतं. अशा रीतीने लावायचं, वरती शेण लावायचं, जेणेकरून ना शेंडा वाळणार नाही. तर मध्ये माझ्या चुलत सासूबाईने सांगितलेली होती ही ट्रिक. बघ कुठल्या कुठं हे बरोबर आहे का बघा बघू. ह्यांना विचार की जास्वंद पण ह्यातच, सीताफळ पण ह्यातच, मोगरा पण ह्यातच. जरा मोकळं होईल ना हे, एवढं कट कर बघा तुम्ही.
वारं सुटलं.
मोगऱ्याचा सीझन संपले, त्यामुळं मोगरा छाटायला काय हरकत नाही. आणि जितकं छाटेल तितकं झाड परत खूप छान असं म्हणजे बहरतं बरं का. आताच आता पावसाळा चालू आहे, तर नवीन पानं फुटायला चालू होतात. जर आपण जर ही झाडं जर वेळेत नाही कट केलं, जसं की आता मोगऱ्याचं सीझन संपलंय, त्याच्यावरती ना पानावरती अशी जाळी जाळी पडते आणि रोग लागून आपलं मोगऱ्याचं झाड जळू शकतं. आणि मोगऱ्याचं जर कटिंग करून झालं पूर्ण, तर पारिजातकाचं झाड उगवलं इकडं बी पडून. म्हटलं हे एक झाड हे आईस स्पेस आपलं एका बाजूला ठेवावं आणि फुलं पण खूप छान असतात त्याची. तर पुढच्या अंगणात आले तर तिथं पण आपलं मोगऱ्याचं झाड आहे, तर त्याचंही सीझन संपलेलं गेलंय. भरमसाठ असं वाढलंय, जसं की आपल्या पत्र्याचं पन्हाळ्याचं पाणी पडते ना, त्यामुळं मोगरा अगदी टवटवीत असं आलंय आणि त्यात पाऊस आणि वातावरण पोषक आहे. तर आई आपलं निरीक्षण करत बसलेत. आणि आज आठवडा बाजार शनिवारचा, तर 3 वाजताच हे निघाले. तर 3 वाजता कोणी सुद्धा येत नाही, तुमच्या माहितीसाठी सांगते. पण ह्यांना जायचं मळ्यात, ह्यांना वाटतंय की ह्यांनाही गडबड आहे म्हणून दुसरे भाजीला येतात, पण असं काही नाही. परत माघारी आले तर बाजार भरलाच नव्हता. तर थोडं मला ह्यांची मदत झाली बरं का. जिथं जिथं मला कट करायला आलं नाही, जे जाड जाड थापी आहेत कात्रीत बसत नाही, तर त्यांच्या साहाय्यानं मला खूप मदत झाली. तर इथं कसं आहे माहिती आहे का, खूप खूप या जागा असल्यासारखी आहे. जसं की बघू शकता झाडाला असे सांद पडले, काहीही जाऊन लपू शकतं बरं का. असं भीतीचं म्हणजे झाडच म्हटलं तरी चालेल, पण तोडू पण शकत नाही. फुलाचं झाड आहे आणि ते पण कट करून झालं. लागलंच म्हटलं जे काही मोगऱ्याचं पारिजातकाचं वगैरे आहे, तर आपल्या जी मम्मी सासूबाई आहेत त्यांच्याकडे भरपूर अशा शेळ्या आहेत.
आधी हे मोगऱ्याचं आणि पारिजातकाचं खाते शेळी खाते.
म्हटलं असंच वेस्टेज घालवण्यापेक्षा
हा, व्हेरी गुड. पट्टा आला न्यायला, हे घेऊन जा शेळीला मग आपल्या. तर शेळ्या खाते ते म्हणल्यावर बरं झालं बाबा. वेस्टेज अजून आहे मोगऱ्याचं पुढं काय. तर अजून आम्ही इकडे ह्या बघा, हे मोगरा मी असं छाटलंय, पूर्ण पूर्णच काढून टाकलंय आणि मोकळी झाली जागा. केळीला वारच खेळत नव्हतं. मग बाहेर ना किती झालं तुम्हाला सांगते मी, तेवढं थोडं थोडं, जास्त पण नाही, कळे आले त्या. आणि ही वाव श्रावण महिना की आता सीझन आहे फुलांचा. फक्त ह्या बाजून करा, फक्त हे आतलं हे इथं लय रोग आले हो. एवढं जर केलं तर हा बाहेरच्या बाजून असू द्या हो. म्हणजे आपल्याला म्हणजे आतलं जायतलं पण लोकांना असं काही दिसत नाही ना, त्या ह्याच्यानं ठेवले मी फक्त. हे आतलं आपल्याला जरा सेफ्टीसाठी.
बघा हे किती रोग आलं. हे रोग केळी पडलं म्हणजे होय, पान पण जळल्यासारखं होतंय. किडे आहेत हे. ह्यांनी बाजारला आणि मळ्याला जायच्या अगोदर म्हटलं पेरूचं पण झाड कट करून घ्यावं. परी झोपली होती त्यामुळे परी नव्हती इथे गोंधळ करायला. सई होती तर सईचं लटकणं आणि आम्हाला मदत करणं, थोडं थोडं कॅमेरा धरणं, थोडं थोडं आपलं बाबांच्या हाताखाली काम. आज शनिवार बाजार पण आहे आणि जर अपेक्षेपेक्षा लवकरच गेलेत बाजारला. कोणच नाही आलेत माघारी. म्हणत असतील मला काम लागलं म्हणत असतील. होय <laughs> आई म्हणतात असू दे. हा?
या तिथलं तर लय पेरवायचं झालं.
वाढले हो, लय वाढले.
ह्या ह्या
तेच की कोपऱ्यातलं.
नवा नारळापासलं काढलं का?
होय की मग. हा वाढले ते बी. नाही काढलं अजून.
मग
आणि 4 वाजत आले, सगळ्यांसाठी चहा ठेवायचा आहे. ह्यांचं चहा ठेवा चहा ठेवा म्हणून कालवा आज चालू आहे. चहा पिलं की पटकन ह्यांना मळ्याला पण जाता येते आणि जेवढं लवकर जाईल तेवढं दारं पण आवरतात आणि 7:30 8 पर्यंत घरी येता येतं ह्यांना.
आधी थांबतो का जातोय हे आधी
आणि बाजार पण आहे आणि आजचा भाजी भाव बघू कसं काय काय भाजी मिळते बघू.
थांबतो का जातोय जरा कट करूच तर थांबतो.
आजीचं आ घेवडा चढले तोडला काय? तर आईंचं असं म्हणणं आहे हे सगळं पाला असंच वाया घालण्यापेक्षा शेळीला दिलेलं बरं. गॅसच्या बाबतीत काय टिप्स देणार आहे आज, जसं की मला अक्का लहानपणी सांगितलेली बरं का, ते आजपर्यंत मी लक्षात ठेवले. जितकं आपल्या पातेल्याचा आकार आहे का तितकंच आपलं गॅसची फ्लेम ठेवायची. जास्तीचं असं उगच देण्यात काही अर्थ नाही, गॅस आपला वाया जातो आणि उलट आपलं पातेलं तर करपतच आणि दुसरी गोष्ट गॅस सुद्धा वाया जातं. तर असं न करता जर तुम्हाला कुठल्या म्हणजे छोटे 2 माणसाचा स्वयंपाक करायचा असेल, 3 माणसाचा स्वयंपाक करायचा असेल, त्या अंदाजावर तुम्ही पातेलं कढई काही पण ठेवा, पण त्या कढईच्या अंदाजानुसार आपलं गॅस ठेवायचं. जास्तीचं मोठे वगैरे ठेवलं गॅस तर आपलं वाया जातोच, पण आपलं महिन्याचं जे काही ठरलेलं असतं गॅस किती दिवस घालवायचं त्याचं पण नियोजन आपलं कोलमडतं. तर छोटंसं असं पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम, तर कुऱ्हाड कोयता जिथं पाऊस लागत नाही तिथं ठेवणं चालू आहे. तर गार हवा सुटले तर परिसयचं आणि ह्यांचं काय तर चाललं होतं, काहीतरी खायला कर खायला कर. विचार केला सकाळचा भात थोडासा होता शिल्लक, तर भाताचे कटलेट करावं. तर भाताचे कटलेट करण्यासाठी मी हे साहित्य वापरते. एक 4-5 असं उकडलेले बटाटे घेतले बरं का, आणि आपलं सकाळचा भात लय झालं, मी आणि आई दोघीच खाल्लो आहे, असंच भात आहे म्हटलं भाताचंच काहीतरी नाश्ता करावं. ओव्याचं पान आणखीन चांगलं आहे, तर 7-8 7 तर दिवस होत आले बरं का हे ओव्याच्या पानाला आहे असे राहिलेत. तर स्वच्छ धुवून मी ठेवले होते फ्रीजमध्ये. आणि कोथिंबीर, कोथिंबीर आणले का मळ्यात नाही ना अजून बाजारात नाही? चला ही कोथिंबीर हे बाजारात आणलेत, आणखीन घेऊ कोथिंबीर. आणि थोडंसं जिरं घेतले, आलं आत्ताच बाजारात आणले, स्वच्छ असं आलं धुवून घेतले, आलं लसूण आणि मिरची. ओवा घालायची गरज नाही, मस्तपैकी ओव्याचे असे पानं आहेत, खूप छान लागतं बरं याची चव. आणि आपलं भात, तर आधी हे सगळं मिक्सरला बारीक करून घेते.
आपले उकडलेले बटाटे आणि मीठ आणि भरपूर असे कोथिंबीर घातले. आज शनिवारचा बाजार होता आणि कोथिंबीर भरपूर घातले की कुठलंही पदार्थ चविष्टच लागतं. जितकं मला पाहिजे होतं तितकं भात घेतले आणि बटाटे आणि जे काय आपलं मिश्रण आहे हिरव्या मिरचीचं, तर ते सगळं एकत्र ना एकसारखं कालवून घ्यायचंय. जसं की आपण बटाटे आणि भात एकसारखं एकसारखं आपलं मॅश करून घ्यायचंय, जेणेकरून बटाटा पण मोठं व्हायला नको आणि भात पण एकीकडे जायला नको, समप्रमाणात असं घेतलंय. आणि भाताचं कटलेटमध्ये असं काही नाही की बटाटे जास्ती पाहिजे, काय नाही, एक दोन जरी बटाटे असेल तरीही चालतं. तर ह्याच्यासाठी एक तुम्हाला टीप सांगते, जास्तीचं बटाटा उकडून घ्यायचं नाही, थोडंसं कच्चं ठेवायचं. जसं की आपण बटाट्याच्या पराठेला ठेवतो, आलू पराठ्याला, सेम त्याच प्रकारचे बटाटे शिजवून घ्यायचे.
तर हे बघा, सगळं आपलं हे एक जीव झाले, जसं की मीठ, जे काय आपण मसाला घातले, वाटण हिरवी मिरचीचा वगैरे, ते सगळं एक जीव झालंय.
तवा घ्या, पॅन घ्या, काही घ्या, तर आपल्याला शालो फ्राय करायचंय. तळून घेतलं तर पण चालतंय, पण आता सध्या कसं पावसाळ्याचे दिवस आहेत आणि ऑलरेडी आईना आपल्या लागलाय खोकला, तर मुलांना पण यायला नको. तर शालो फ्राय केलेलं केव्हाही चांगलं. आणि कोटिंगसाठी असं मी ना रवा घेतलाय बरं का. तर कसं करते तुम्हाला दाखवते. तर जितकं साईज पाहिजे ना तितकं आपला गोळा करून घ्यायचा. हे बघा, चौकोन करायचं असेल तर चौकोन पण करू शकता, वेगवेगळे आकाराचे, पण मी करणार आहे गोल. चौकोन, त्रिकोण, मुलांना जसं आवडेल तसं. हे बघा, तर आता आहे ना रव्यामध्ये असं बुडवायचं आणि सगळे ना आपलं पॅन तापोस तर कटलेट करून घ्यायची. आणि विशेष म्हणजे आज शनिवार बाजारामुळं भरपूर अशी कोथिंबीर मिळाली. कुठलाही नवीन पदार्थ करायचं म्हटलं की सईपरीची मदत असते. तर वासानं परी आपली आली. मुलांना खरं सांगू का, म्हणजे मध्ये मध्ये करायचं आणि आवडीनं करतात दोघेही, न कंटाळता. तर सई पण आली, सई म्हणाली की आई मी पण मदत करू का? तर तिघींना जागा पुरत नव्हतं, कोण तर एक जण बसा म्हटलं किचन ओट्यावरती आणि एक जण उभा राहून. तर सईपरी असली की मला कुठल्याच गोष्टीची काळजी नाही, कुठलाही नवीन पदार्थ करा, काही सुद्धा म्हणजे टेन्शन नाही. पटपट पटपट मुलं करतात आणि एकाच वेळेस मी शालो फ्राय करते आणि तिकडे ते करतात, त्यामुळे सोपं पडतं. हा, एकाच वेळेस आपण चकत्या करत बसा, कोटिंग करा, मग खूप उशीर लागतं आणि बोर पण होतं. मध्ये मध्ये मुलं आई वगैरे असतील तर अजिबात कुठलाही पदार्थ बनवताना कंटाळा येत नाही आणि उत्साह येतो. हा चला बाबा आपण एखादा पदार्थ करतोय आणि मुलं आवडीनं खातात. आणि खूप दिवसांनी झिरमाट का होईना पाऊस पडला, हे एक समाधान आहे. जितकं पाहिजे तितकं आपण तेल तर वतलेलेच असते, पण जर आपल्याला असं कोरडं वगैरे वाटलं तर थोडंसं नॉर्मल आपलं तेल घालून उलटा पलट अगदी सावकाश असं करायचं.
जर वाटलं साईडनं तेल सोडायचं, मी नॉर्मल असं साईडनं थोडंसं तेल सोडलंय, अगदी नॉर्मल थोडं. आणि रव्यामुळे बघा किती छान आपले कटलेट दिसतात, मस्त.
आणि इथं मदत कार्य जोराचं आलंय बच्चे कंपनीचं. तर मस्त बनवले पोरांना बघायला. तर जसं लागेल तसं ना मी तेल काढून घेतले आणि जास्तीच गडबड करायचं नाही बरं का ह्याला उलटायला वगैरे. तर हे बघा असे आपले कटलेट. तर हे बघा अशा प्रकारचे भाताचे कटलेट होतात, मस्त आहे. तर कधी तर असा नाश्ता खायला खूप छान. तर जास्तीच गडबड करायचं नाही जेव्हा आपण शालो फ्राय करतो ना त्यावेळेस. तर सईला, परीला, ह्यांना, आईला देणार, तर त्यांना पण विचारू कसे झालेत आपले कटलेट. तर दुसरा घाणा पण लगेच मी ठेवते. काय होतंय, सगळ्यांना सामान यायला पाहिजे बरं का. तर चला त्यांना पण देऊन घेते आणि आई साई परीला पण बोलवते. खा विहान, विहानने केळी खाल्ली आहे ताजी ताजी बाजारात आणलेली. आ तू मॅगी खा, आम्ही कटलेट खाणार, एवढंच पोरग आहे. आता केळी दिले मी त्याला. तू खात नाही कटलेट? पोरग आहे बघा. <laughs> केळी दिली होती त्याला ताजी, आता केळी खाल्लाय. काकी केळी द्या म्हणला. ए कसं झालंय सई? चालू दे तोपर्यंत इथं आपलं ह्या कटलेटकडे पण बघायला पाहिजे. पोराने नीट दाबलं नाही बघ हे. तर सई परीचं काम असं असतंय. होय
खूप छान
छान झालं ना? होय, तुम्हाला कसं लागलं? मुलांना तर आवडलं. छान झालं ना? तर अजिबात उलटायला अशी घाई करायचं नाही बरं का, असं निवांत आपलं होऊन द्यायचं आणि अंदाज कळतो. हात लावून असं जर फिरलं कटलेट तर व्यवस्थित निघतो बरं का. आणि आपल्याला जसं वाटलं की मग थोडंसं तेल सोडायचं. आणि अगदी सोपं असं रेसिपी आहे आणि मुलांनी व्यवस्थित दाबलं नाही काही हरकत नाही. तर आणखीन इतके असे आपले कटलेट आहेत. चला पूर्ण पॅनच खाली घेतले गरम गरम. आई पण आलेत, मी आणि आई आपलं छान खाणार गरम गरम. तर आई खाणार आहे दोनच. का हो आई? तीन तर घ्या की. तळलेला नाही <laughs> खोकलेला आई घाबरा लागले. कटलेट खायच्या अगोदरच ह्यांनी आपलं बाजार आणला होता, आठवडे बाजार. बऱ्यापैकी भाजी आणले होते, जसं की बटाटा होता, पावटा, गवार, लसूण, कोबी. कोबी बघू शकता किती छोटा कोबी आहे. ते कोबीला बघून मी सुद्धा आश्चर्य झाले. तर सईपरला सुद्धा खूप म्हणजे भारी वाटलं की इतका छोटासा कोबी आहे, आई तुला बरं आहे की पटकन तुला चिरता येतं. तर सिमला मिरची आणलेलं, परत हिरवी मिरची आणलेलं, टमाटर आणलेलं, भेंडी आणलेलं. तर बऱ्यापैकी थोडं थोडं आपलं बाजार भाव उतरला गेलेला आहे. जास्तीचा का नाही, 10-20 10-20 रुपये कमीनं, पण शेवटी भाज्या तर आणावंच लागणार आहे. सईपरीचे डबे असतात, एकतर मुलं खायला नखरे करतात आणि वरून जर आपण भाजी नाही मग दुसरं एखादं काय भाजी केली की अजिबात ते आवडीनं खात नाहीत. तर एवढं तर पाहिजेच. तर लसूण नेहमी आपलं घरचाच असतो, पण ह्या वर्षी लसणाला खूप दगा दिला आणि मध्ये अक्कानं पण लसूण दिली होती, ते आतापर्यंत गेलं. तर तिचं लसूण आणखीन शिल्लक आहे. म्हटलं शिल्लक असेपर्यंत कुठलीही गोष्ट आणलेली चांगलीच असते.
तर बाजारातनं असं लसूण पण आणून घेतलंय. देशी लसूण जसं पटकन सोलता येतो तसा हा लसूण मात्र सोलता येत नाही. तर माझं आईंचं निवडणं भाज्या म्हणजे चालू आहे, जसं की बटाटा बटाट्याच्या सेक्शनमध्ये आणि बाकीचे जे काय ते फ्रीजमधलं. तर ताजा बटाटा आहे, बटाट्याची भाजी बनवणं चालू आहे. तर रस्सा करणार आहे मी बटाट्याचा आणि संध्याकाळी भाकरी असते, तुम्हाला तर माहितीच आहे. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय.